नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे इथं मार्केट यार्डला. गाडी आपली इथं पार्किंगला लावलेली आहे आपण आणि आता फुलांच्या मार्केटमध्ये आपण जातोय. आपल्याला फुलांची डेकोरेशनची ऑर्डर आहे आणि त्यासाठी आपल्याला फुलं घ्यायची आहेत. आपण नेहमी इकडं गाडी लावत होतो, पण आता इथं हा नो पार्किंगचा बोर्ड लावला आहे, त्यामुळे आपल्याला आता गाडी पार्किंग असून पण इथं गाड्या लावायला नको होते. मार्केटमध्ये आपल्याला आता फुलं घ्यायची आहेत. मागच्या वेळेस पण तुम्हाला फुलं दाखवली होती. इथं तुम्हाला जे काय झाडांचं आहे, म्हणजे तुळसपासून पूजेला लागणारी केळीची पानं, गजरे, बेल, हे सगळं काय म्हणलं इथं भेटतंय. आता बाजारात आम्ही मुद्दामून थोडं लेट आलोय, कारण थोडं लेट आल्यानंतर ना आपल्याला बाजार थोडा स्वस्त मिळतो.
सत्तर ऐंशी सांगतात.
बघा आता गुलाब वगैरे, खूप मोठं मार्केट आहे. जे पाहिजे ती सगळी फुलं आपल्याला इथे अवेलेबल होते. चांगला आहे ना? हा, घेऊन टाक मग.
सहा किलो पाहिजे काका. नाही नाही कमी नाही, सहा किलो पाहिजे सांगते. पिशवी देते त्यांना, वाटलं कमी करा म्हणते.
त्यांनी काय ऐकलं?
पन्नास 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 भरा इकडे, मोठा हलवा इकडे. हे पन्नास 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 हे भरून पटा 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 पटा.
सहा सहा बोला ना. नाही ते नको. शेवंती कशी पाहिजे? त्यांना पेमेंट करायला स्कॅनर.
मॅडमचा मोबाईल प्रॉब्लेम घेतोय तरी पण चाललेलं आहे पेमेंट करायचं.
किती झाले? किती झाले? तीनशे ना?
काय किती? तीनशे.
सहा किलो.
ठेवून देऊ का? नव्वद लावतो
नाही नको.
कशी आहे शेवंती?
शंभर नव्वद जातो, घेतलाय माल म्हणून.
कुठे?
हम्म, गुलाब बघ पाहिला. चल हे तगर आहे, तगर तगर चाफा पण इथे अवेलेबल आहे.
मला डोळ्याला गार गार.
मार्केटमध्ये बऱ्यापैकी आता फुलांची कमी दिसते, संपत आलेत. मार्केट हे एक वाजता बंद होतं बऱ्यापैकी, त्यामुळे एकच्या आधीच जर तुम्हाला यायचं असेल तर एकच्या अगोदरच आपल्याला येऊन मार्केटमध्ये खरेदी करायची. फुलांचा महापूर आलेला असतो इथं. किती येतोय पाकळ्यांचा बघा, पन्नास रुपये किलो आहे.
सामानाची खरेदी झालेली आहे आणि आता आम्ही हे सामान असं पॅकिंग व्यवस्थित करून घेऊन येणार आहोत. आपल्या कामाची क्वालिटी बेस्ट असावी म्हणून आम्ही एवढ्या लांबून इकडे फुलं घ्यायला येतो, कारण इथे वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी बघायला भेटते.
एवढंच साहित्य आहे.
आता आमचे परमनंट हमाल असल्यासारखा माझा नवरा असं काम करतो.
पाचशे रुपये होतील ना
भरपूर सपोर्ट आहे माझ्या नवऱ्याचा मला, त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. चलो वरती बघा काय लिहिलेलं आहे. मित्रांनो, खूप कष्ट असतात माझ्या बिझनेसमध्ये. सगळ्यात जास्त सपोर्ट जर मला कुठे केला असेल तर तो माझ्या नवऱ्यानं. आज मी ज्या काही ह्याच्यामध्ये आहे सक्सेसच्या मार्गावरती, त्यामध्ये ह्या माणसाचा खूप सपोर्ट आहे मला. आमची खरेदी करून झालेली, आजची खरेदी करून आमची झालेली आहे आणि आता आम्ही निघणार आहोत वाईला. Bye bye.